मुलींना पहिल्यांदा केल्यावर त्यांना कसे वाटते यावर आधारित ही स्टोरी आहे. मित्रांनो, चॅनल नवीन आहे तर चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. वर्षभरापूर्वी मी माझ्या घरी होतो तेव्हाची गोष्ट आहे. माझ्या वहिनीच्या मामाची मुलगी माझ्या घरी आली होती. तिचे नाव होते मोनिका. मोनिका ही मादक सुंदर मुलगी आहे. तिचा रंग अगदी गोरा आहे. तिची उंची पाच फूट चार इंच आहे. तिचे पस्तीसच्या आकाराचे तिचे गोळे, अठ्ठावीस इंच कामुक कंबर आणि अठ्ठावीस इंच वाढलेल्या तिची चुंबळ आहे. ती मुंबईत राहते आणि शिकते. माझी मोनिकाशी ओळख नव्हती, पण वहिनींनी माझ आमची ओळख करून दिली आणि आम्ही एकाच घरात असल्यामुळे बोलू लागलो. आम्ही एकत्र जेवायचो, बराच वेळ बसायचो आणि कोणत्याही विषयावर बोलायचो. संध्याकाळी मी तिला बाईकवरून पुण्याला घेऊन जायचो. मध्येच ब्रेक लावताना ती माझ्यावर यायची, त्यामुळे तिचे गोळे माझ्या पाठीवर दाबले जायचे आणि मी त्याचा पूर्ण आनंद घेत होतो. जरी मी अनेक मुलींना ठोकले आहे, परंतु मला मोनिका अधिक मनोरंजक वाटली. अशा प्रकारे आमची मैत्री हळूहळू वाढू लागली. मग मोनिकाचा अभ्यास सुरू झाला होता. मग ती मुंबईमध्ये तिच्या हॉस्टेलमध्ये गेली. मी पण पुण्याला आलो, पण आम्ही नेहमी फोनवर बोलायचो. मला तिला प्रपोज करायचं होतं, पण जमलं नाही. एक दिवस मी तिला व्हॉट्सअपवर मेसेज केला, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. मोनिकाचा मेसेज आला, सांग तुला काय हवं आहे? मी तुला वाईट नाही का वाटत? मोनिका, प्लीज सांग मला काय झालं आहे. माझी नक्कीच काहीच हरकत नाही. मी म्हणालो, खरंच? मोनिका, अरे बाबा खरे हो, आता सांग ना. मी म्हणालो, प्रिय, मला तुझी खूप दिवसापासून जाणवत आहे की मी तुझ्यावर प्रेम करू लागलो आहे. मी तुझ्यावर खरोखरच प्रेम करतो. मित्रांनो, कशी वाटली छोटीशी गोष्ट कमेंटमध्ये जरूर कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.